हॅलो एव्हरीवन, तर आज ठरलेला आहे आमच्याकडे पोह्याचा बेत. आज संडे असल्यामुळे मी खूप उशिरा उठले होते आणि नंतरून मी लागले आहे इथं नाश्त्याच्या तयारीला. आणि नाश्त्यासाठी मी इथं घेत आहे करण्यासाठी पोहे आणि त्यासाठी मी इथं घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या, या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आणि नंतरून मी घेतलेला आहे कांदा, हा मी खूप निवडून घेतलेला आहे, गोलसर असा खूप क्यूट दिसते, पण चिरताना डोळ्यामध्ये अश्रू आणल्याशिवाय राहत नाही. आणि नंतर मी घेतलेली आहे इथे कोथिंबीर. माझ्याकडे कोथिंबीर खूप सुकलेली होती, मी फ्रेश आणायला पाठवले आहे. जर ती आली नाही तर मला हीच टाकावी लागेल. आणि नंतरून हिला पण मी धुवून घेतलेले आहे आणि लागलेले आहे चिरायला. घेतलेला आहे मी कांदा चिरण्यासाठी, पण मला चाकूच भेटत नव्हता. मी इकडं तिकडं शोधत होते, अखेरीला सापडला आणि लागले मी आपलं चिरायला कांदा. कांदा घेतलेला आहे फराफरा चिरून आणि नंतरून मी घेतलेल्या आहेत मिरच्या, या पण मी घेतलेल्या आहेत फराफरा नाही बरं का, खूप नाजुकीनं कापून घेतलेल्या आहेत मिरच्या. कारण का ह्या मी उभ्या चिरते, चिरताना जर बोट मधात आलं तर ती बोटाला पण चिरायला मागं पुढं बघत नाही, म्हणून मी खूप नाजुकीने असं घेतलेल्या आहेत या मिरच्या पण चिरायला. आणि मिरच्या पण घेतलेल्या आहेत बारीक करून आणि इथे कोथिंबीर पण घेतलेली आहे बारीक अशी करून. माझं सगळं साहित्य झालेलं आहे चिरून घेणं. आणि नंतरून मी इकडं बघायला आले माझ्या बाळाला, तो झोपलेला आहे झोक्यामध्ये. आणि नंतर इकडे घेतलेले आहे मी पोहे. पोहे हे खूप जास्त झाले होते परातीमध्ये, म्हणून मी थोडे कमी केले, कारण का हे मला 3 मेंबरसाठी बनवायचे होते, माझ्या मिस्टरांसाठी आणि माझ्या बहिणीच्या 2 मुलांसाठी, म्हणून मी घेतलेले होते थोडेसेच पोहे. यामध्ये बोलतोय तो माझा मुलगा आहे, त्याच्या मुलाचा माझा आवाज आहे थोडा ॲडजस्ट करा, तो खूप बोलतो, खूप क्यूट पण आहे. आणि मी इथे घेतलेले आहेत माझे पोहे आणि पोह्याला घेतलेले आहे मी थोडं पाकडून, कारण काय यामध्ये थोडं ते साळ्या पण असतात, त्याच्या साळ्याचे टरपल पण असतात आणि त्याच्यामुळे पाकडून घ्यावेच पोहे. आणि नंतरून मी याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आणि धुताना फक्त एकच टाईम धुवा, कारण का 2-3 वेळेस धुतलं तर पोहे चिखल होतात. हे स्वच्छ असं मी धुवून घेतलेलं आहे. आणि इकडे पाहते तर काय माझा आलेला आहे कढीपत्ता आणि कोथिंबीर. पाहू शकता किती फ्रेश आहे आणि खूप ताजा ताजा आहे एकदम, आणि त्याचा वास पण खूप मस्त आहे. तुम्हाला पण आवडतो का कढीपत्त्याचा वास? मला पण खूप आवडते. आणि त्यानंतर मी घेतलेला आहे इथे एक फांटा कढीपत्त्याचा, कारण का एकच फांटा बस झाला पोह्यासाठी, जास्त टाकला तर मग जास्तच वास येतो, म्हणून मी घेतलेला आहे फक्त एक. आणि त्याला मी धुवून घेतलेला आहे.
आणि ते धुण्यानंतर इकडे लागलेली आहे आपल्या रेसिपीला. आधी मी हा कढीपत्ता आणि कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवते, कारण काय इथं मी ठेवलं तर खूप अडचण येते आणि मला स्पेस पण राहत नाही आहे, कारण का माझी शेगडी पण त्यामध्ये खूप मोठी आहे आणि किचन एवढं छोटंसं आहे. आणि हा कोथिंबीर आणि कढीपत्ता फ्रीजमध्ये ठेवलं तरीही सुकतोच. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे धुवून आणि चिरून. इकडे पाहू शकता आपले पोहे पण मस्त भिजलेले आहेत. आणि मी घेतलेली आहे कढई आणि त्यामध्ये ओतलेलं आहे तेल आणि त्यामध्ये टाकलेले आहेत शेंगदाणे तळवण्यासाठी. मी शेंगदाणे यासाठी अगोदर टाकते कारण का मी शेंगदाणे भाजून घेतलेले नाहीत, म्हणून आधी तेलामध्ये मस्त असे तळून घेते. हे मी माझ्या पद्धतीने बनवित आहे पोहे. मला माहिती आहे तुमची पोहे बनवण्याची पद्धत जरा वेगळी असेल, पण ही माझी आहे. एकदा ट्राय करून नक्कीच बघा, तुम्हाला खरंच म्हणजे खरंच आवडेल आणि खूप छान असे टेस्टी पोहे होतील. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर म्हणजे जरूर करा. आणि इकडं मी घेतलेला आहे मसाला डब्बा. माझ्या मसाला डब्यामध्ये जास्त मसाले नाही राहत, कारण का मी मसाले जास्त वापरत नाही आहे. मी इथं घेतलेलं आहे मीठ आणि मीठ मी टाकून मस्तपैकी पोह्यामध्ये मिक्स करत आहे. मी वरूनच पोह्यामध्ये मीठ टाकते, कारण का तेलामध्ये मी नाही टाकत, मी असंच टाकते. आणि हे बरोबर लागलेलं आहे माझ्या पोह्याला, कारण का माझ्या भाजीमध्ये आणि कोणत्या पण रेसिपीमध्ये मीठ कधीच कमी नाही राहत, बरोबर म्हणजे बरोबरच असते. इकडे बघू शकता तुम्ही माझे शेंगदाणे तळत आहेत आणि इकडं आपले पोहे पण मिक्स होत आहेत आणि आपली रेसिपी पण बनत आहे. आणि इकडे मी शोधत होते माझं तिक्याचं डब्बं, मी इथंच ठेवले होते, पण कुठं ठेवले हे आठवत नाही मलाच, मीच ठेवून मलाच आठवत नाही आहे. शोधत शोधत मग मी गेले इकडं फ्रीजकडे आणि मला सापडलेलं होतं माझं तिक्याचं डब्बं. हे बघू शकता तुम्ही, इकडं फ्रीजवरही ठेवून मी इकडं कुणीकड पण शोधते आणि त्यामधून मी काढलेले आहेत तिक्क्या. हे माझ्या बहिणीनं दिलेल्या आहेत ओरिजिनल एकदम. आणि मी टाकलेल्या आहेत थोडीशा तिक्क्या. आपल्या तिकडे नांदेडकडे तिक्क्या वापरतात का माहिती नाही पोह्यामध्ये, पण इकडं पुण्यामध्ये कंपल्सरी पोह्यामध्ये तिक्क्या आणि बटाटा वापरतातच. पण मी बटाटा टाकलेला नाही आहे पोह्यामध्ये, मी फक्त तिक्क्या ॲड केलेल्या आहेत. आणि तिक्क्यानं पण मस्त टेस्ट येते. तिक्क्याशिवाय आणि जिऱ्याशिवाय पोह्याला म्हणजे एवढी टेस्ट येत नाही आहे. जिरे पण लागतील आणि तिक्क्या पण लागतील. नंतर मी कढीपत्ता आणि कांदा, मिरची, आपलं हे सगळं साहित्य टाकून मस्त असं मिक्स करून हलवून घेतलेलं आहे. आणि हे टाकलेले आहेत मी जिरे. हे सगळं साहित्य माझं तळलेलं आहे आणि मी त्यामध्ये आता ॲड करत आहे पोहे. हे पोहे पण पाहू शकता तुम्ही, मस्त असे मोकळे मोकळे एकदम भिजलेले आहेत आणि असेच पाहिजेत एकदम. बघा तुम्ही मोकळे झालेले आहेत ना, असं एकदम चिखल वगैरे झाल्यासारखं होतात कोणाचे कोणाचे पोहे, तसे नाही झालेले आहेत, इथे मोकळे झालेले आहेत एकदम. आणि मी ते टाकलेले आहे सर्व. आणि नंतर मी त्यावरती टाकलेले आहे थोडीशी हळद आणि नंतर मी टाकलेली आहे थोडीशी कोथिंबीर.
आणि हे सगळं साहित्य टाकल्यानंतर मस्त असे मी पोहे इथं मिक्स करून घेतलेले आहेत आणि त्यावरती मी झापत आहे थोडेसे प्लेट, कारण का वाफ दिल्यानंतर अजून टेस्ट मस्त येईल. प्लेट फक्त 1-2 मिनटं झाकून ठेवायची आपण आणि प्लेट झाकल्यानंतर हे बघू शकता काढलेले आहे मी आणि बघू शकता तुम्ही पोह्याला कलर किती मस्त आलेला आहे आणि एकदम जे हे जेवढे मस्त दिसत आहे.
गरमागरम हे गरमागरम पोहे, खिले खिले पोहे.
आणि इथे मी वाढत आहे खाण्यासाठी पोहे. हे जेवढे सुंदर दिसत आहेत ना त्यापेक्षा पण भारी टेस्ट आलेली आहे. तुम्ही नक्कीच माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की म्हणजे नक्कीच आवडतील पोहे. Bye bye.